काय बोलावं हे जाणून घेण्यासाठी काय बोलू नये हेही कळणं फार महत्त्वाचं आहे, कारण शब्द फार महत्त्वाचे असतात. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण काय बोलावे हे एका मराठी गोष्टीमधून समजून घेऊ. ही गोष्ट शेवटपर्यंत बघा, कारण गोष्टीच्या सुरुवातीच्या भागात आपल्याला कळेल की काय नाही बोलायचं आणि गोष्टीच्या शेवटी नेमकं काय बोलायचं हे आपल्या लक्षात येईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे हे सगळे उपयोगी व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील. एक होती राणी. या राणीला निरनिराळी स्वप्न पडायची. खरं तर स्वप्न सगळ्यांनाच पडतात, पण ही राणी या स्वप्नांचा अर्थ लावायची. हा अर्थ लावण्यासाठी ती त्यातल्या तज्ज्ञांना बोलावून घ्यायची. एके दिवशी तिला थोडं विचित्र स्वप्न पडलं. या स्वप्नामध्ये तिच्या हाताच्या पाचही बोटांमध्ये अंगठ्या होत्या, मात्र स्वप्नातच त्यातल्या 4 अंगठ्या पडून गेल्या. केवळ एकच अंगठी शिल्लक राहिली. आता या स्वप्नाचा अर्थ लावण्यासाठी इंद्रजीत नावाच्या तज्ज्ञाला आमंत्रित केलं गेलं. इंद्रजीत दरबारात आला. इंद्रजीत अत्यंत हुशार होता. त्याने सांगितलं, तुमच्या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील सगळेजण तुमच्या आधी मरणार, तुम्ही सगळ्यांचं मरण पाहणार, तुम्ही एकट्याच मागे जिवंत राहणार. राणीला राग आला. असेल हा कुठला तज्ज्ञ, पण असं कसं काय बोलतो, असं म्हणून तिने इंद्रजीतला कैदेत टाकण्याची आज्ञा केली. अर्धी गोष्ट इथे संपते. इथे आपल्याला कळतं की काय नाही बोलायचं. आता नेमकं काय बोलायचं हे जाणून घेऊ. त्याआधी व्हिडिओला एक लाईक देऊन पुढे जाऊ. आता राहिलेली गोष्ट बघू. राणीला समाधानकारक उत्तर हवं होतं. वेगवेगळी माणसं आली. आधीच्या अनुभवावरून घाबरून जाऊन त्यांनी भलती भलतीच उत्तरं दिली. या उत्तरांचा राणीला राग आला नाही, त्यामुळे ते वाचले. पण राणीचं समाधानही झालं नाही. गोविंद नावाचा एक तरुण मुलगा तिथे पोहोचला. तो विद्वान नव्हता, सामान्य होता. त्यामुळे सगळ्यांनी विचार केला की हा मुलगा काय उत्तर देणार. मात्र मुलाने स्वप्नाचा अर्थ सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, राणी सरकार, तुमच्या स्वप्नात सगळ्या अंगठ्या पडल्या आणि एकच अंगठी शिल्लक राहिली. ती अंगठी म्हणजे तुम्ही, हे तर बरोबर आहे, पण याचा अर्थ असा की तुम्ही खूप कालावधीसाठी राज्य कराल, तुम्ही प्रजेची काळजी घ्याल, तुमच्या सगळ्या कुटुंबियांची शेवटपर्यंत तुम्हीच देखभाल करू शकाल, तुम्ही दीर्घायुषी व्हाल, असा याचा अर्थ आहे. राणी खुश झाली. राणीने गोविंदला भरपूर बक्षीसही देऊ केलं. आता खरं पाहायला गेलं तर दोघांनीही तीच उत्तरं दिली, मात्र इंद्रजीतने त्यातला नकारात्मक भाग हा अधिक ठणकावून सांगितला. गोविंदने मात्र त्यातल्या सकारात्मक भागावरती लक्ष वेधून घेतलं. आता पटकन काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही याचा 3-3 पॉइंट्समध्ये सारांश बघू. तर काय बोलायचं नाही, मुद्दा क्रमांक 1, इंद्रजीत म्हणाला त्याप्रमाणे सगळ्यात शेवटी तुम्ही एकट्याच जिवंत राहाल हे जे शब्द आहेत ते भावनिकदृष्ट्या खच्चीकरण करणारे आहेत, त्यामुळे हे शब्द बोलू नये. मुद्दा क्रमांक 2, तुमचे कुटुंबीय तुमच्या आधी मरतील हेही म्हणू नये. आणि मुद्दा क्रमांक 3, तुम्हाला त्यांचं मरण बघावं लागेल हे तर अजिबात म्हणू नये.
मग काय बोलायचं? मुद्दा क्रमांक 1, सर्वाधिक काळासाठी तुम्ही राज्य कराल. मुद्दा क्रमांक 2, कुटुंबियांच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही त्यांची देखभाल कराल. आणि मुद्दा क्रमांक 3, तुम्हाला दीर्घायुष्य मिळेल. आपण कोणते शब्द वापरतो यावर समोरच्या माणसाच्या भावना अवलंबून असतात. त्यामुळे शब्द खूप जपून वापरायचे. गोष्ट तीच सांगायची असते, फक्त दृष्टिकोन सकारात्मक असला पाहिजे. काय बोलावं, कसं बोलावं, काय बोलू नये हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा.